अंकलगी येथे घरगुती भांडणातून एकाला चार जणांनी मिळून हवा मारण्याच्या पंपाने केली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. अक्कलकोट तालुक्यातील अंकलगी येथे विठ्ठल अमोगसिद्ध हिप्परगी, वय वर्ष पंचावन्न, राहणार अंकलगी, तालुका अक्कलकोट यांना दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास राहत्या घराजवळ घरगुती भांडणातून बाळू महादेव कोळी व इतर तीन जणांनी मिळून लाकडाने सायकलला हवा मारण्याच्या पंपाने व लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत विठ्ठल हिप्परगी यांच्या डोक्याला जखम, डाव्या गुडघ्याला खरचटले आहे. तसेच सर्वांगास मुकामार लागल्याने त्यांना अक्कलकोट येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने दिनांक तेवीस मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाचा पिंटू अल्लोळे यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.